बदलापूरमध्ये पहिल्यांदाच Maruti Suzuki Nexa लॉन्च करत आहे इलेक्ट्रिक व्हेकल. अगदी बरोबर ऐकत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर शहरातील नेक्सा शोरूम मध्ये सध्या इलेक्ट्रिक व्हेकलचा लॉन्चिंग सोहळा जो आहे तो पार पडतो आहे आणि याच निमित्त खास म्हणजे या इलेक्ट्रिक व्हेकल मध्ये तुम्हाला ड्युएल बॅटरी सिस्टीम जी आहे ती बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर बास म्हणजे बी डबल ए एस हा जो प्रोग्राम आहे बॅटरी विथ सर्व्हिस हा सुद्धा आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन लोन सुविधा ज्या आहेत त्या सुद्धा आहेत. काय आहे संपूर्ण माहिती या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सध्या बदलापूरच्या लाडक्या नगराध्यक्षा रुचिताताई राजेंद्र घोरपडे यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर मारुती पाटील सर यांच्या शुभ हस्ते हा लॉन्चिंग सोहळा जो आहे तो पार पडताना आपल्याला बघायला मिळतो आहे. नेक्सा शोरूम म्हटलं की प्रत्येकांच्या आवडतीचं शोरूम, म्हणजे तुमच्या स्वप्नातील जर कार घ्यायची असेल तर आपली सर्वात पहिली चॉईस ही नेक्सा असते. तुमच्या सगळ्यांच्याच प्रतीक्षेसाठी आता Nexa showroom electric vehicle launch करत आहे. याचा अनव्हेलिंग सोहळा जो आहे आता पार पडणार आहे. दीप प्रज्वलन सध्या बदलापूरच्या लाडक्या नगराध्यक्षा रुचिताताई राजेंद्र घोरपडे आणि त्याचबरोबर मारुतीदादा पाटील सर यांच्या शुभ हस्ते होताना आपल्याला बघायला मिळतो आहे. म्हणजेच जर आता तुम्हाला तुमच्या स्वप्नातील कार घ्यायची असेल तर ते स्वप्न जे आहे तुम्ही पूर्ण करू शकता. आणि अजून महत्वाचं म्हणजे आज बास हा प्रोग्राम जो आहे तो लॉन्च होत आहे, म्हणजेच बॅटरी लोन आणि कार लोन या दोन्ही सुविधा ज्या आहेत तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. यामुळे तुम्हाला फ्लेक्झिबिलिटी जी आहे ती सोयीस्कर होणार आहे. म्हणजेच ईएमआय पर्याय सुद्धा उपलब्ध आहेत. दहा लाखांपासून फक्त तुमचं हे गाडी घेण्याचं स्वप्न आता पूर्ण होऊ शकतं. अगदी बरोबर ऐकत आहात, फक्त दहा लाखांपासून, दहा पॉईंट नव्याण्णव लाखांपासून हे स्वप्न तुम्ही साकार करू शकता. ईएमआय चे पर्याय सुद्धा उपलब्ध आहेत. आता सध्या दीप प्रज्वलन करून जे आहे याला सुरुवात होते आहे. बदलापूरमध्ये पहिल्यांदाच इलेक्ट्रिक ई कार्ट व्हेकल जी आहे ती सुरुवात लॉन्च होताना आपल्याला बघायला मिळते आहे. दीप प्रज्वलनाने सुरुवात जी आहे सध्या केली जाते आहे. त्यानंतर कार अनव्हेलिंग सोहळा जो आहे तो सुद्धा पार पडणार आहे. डोके cut. First time in Badlapur Maruti Suzuki Nexa घेऊन येत आहेत एक जबरदस्त इलेक्ट्रिक व्हेकल, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन बॅटरी ऑप्शन. वन असणार आहे ती म्हणजे फोर्टी नाईन केव्ही आणि दुसरी असणार आहे ती म्हणजे सिक्स्टी वन केव्ही. आणि सगळ्यात खास म्हणजे मारुतीने लॉन्च केला आहे एक नवीन programme battery as a service. या प्रोग्राम मध्ये तुम्हाला मिळणार आहे ड्युअल लोन सुविधा, म्हणजेच तुमच्या स्वप्नातील कार तुम्ही बुक करू शकता फक्त दहा पॉईंट नव्याण्णव लाखांपासून. अगदी बरोबर ऐकत आहात. आता कार अनव्हेलिंग जे आहे लवकरच होणार आहे. त्यापूर्वी जे काही आपले मान्यवर आलेले आहेत त्यांचा सत्कार या ठिकाणी होतो आहे. बदलापूरच्या लाडक्या नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे आणि त्याचबरोबर प्रमुख मान्यवर मारुतीदादा पाटील सर यांचा सत्कार जो आहे तो सध्या आता इथे केला जातो आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत की आपली जी काही इलेक्ट्रिक व्हेकल आहे ती कशी आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्वात महत्वाचं म्हणजे गाडी घेत असताना तुमचे खूप काही पैशांची बचत जी आहे या ठिकाणी आज होताना तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक वर्ष फ्री चार्जिंग ती सुद्धा नेक्सा सर्व्हिस सेंटर यांच्याकडून आणि मारुती शोरूम मध्ये संपूर्ण भारतभर या ऑफर्स आहेत तुम्हाला बघायला मिळणार आहे. अश्युअर्ड व्हॅल्यू प्रोग्राम, तीन वर्षात सिक्स्टी पर्सेंट बायबॅकची हमी आणि एक pure E V born electric vehicle car platform, म्हणजेच तुमच्या स्वप्नातील कार घेण्याचं स्वप्न आता होणार आहे पूर्ण. इलेक्ट्रिक ई कार व्हेकल म्हणजे ही इलेक्ट्रिक कार जी आहे ती आता लॉन्च होत आहे बदलापूरच्या नेक्सा शोरूम मध्ये. नेक्सा शोरूम मध्ये आपण अनेक अशा कार ज्या आहेत त्या बघितल्या, पण आता इलेक्ट्रिक व्हेकल लॉन्च होत आहे. लवकरात लवकर तुम्ही देखील संपर्क करायचा आहे. बदलापूर पूर्व याच ठिकाणी जे आहे नेक्साचं मोठं भव्य दिव्य असं शोरूम आहे आणि तिथे तुम्ही तुमच्या स्वप्नातील कार घेण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण करू शकतात. आपण लोकेशन बघणार आहोत, त्यापूर्वी बदलापूर पूर्व परिसरात आपण आलेलो आहोत नेक्सा शोरूम मध्ये. नेक्सा शोरूम मध्ये आपण आलेलो आहोत आणि याच ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकल जे आहे ती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे अनेक जणांनी या ठिकाणावरून त्यांच्या स्वप्नातील कार घेण्याचं स्वप्न जे आहे ते पूर्ण केलेलं आहे. बदलापूर पूर्व नेक्सा शोरूम याच ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे बघा, इथे आहे आपला हा आहे आपला कल्याण बदलापूर हायवे आणि कल्याण बदलापूर हायवेच्या एक्झॅक्टली शिवम हेरिटेज मध्ये जे आहे तुम्हाला मिळणार आहे नेक्सा. आपण बघत आहोत अनेक जणांनी कार जी आहे तिथून घेतलेल्या आहेत आणि नेक्साची जी काही सर्व्हिस आहे ती ऑल इंडिया बेस्ट सर्व्हिस आहे. यंदाच्या वेळेस जो काही प्रोग्राम लॉन्च होतो आहे त्याच्या संदर्भात आपण काही अपडेट जे आहेत घेणार आहोत. First time in Badlapur Maruti Suzuki Nexa launch करत आहे इलेक्ट्रिक व्हेकल, इलेक्ट्रिक कार आणि यामध्ये बेस्ट ऑप्शन आहे ते म्हणजे दोन बॅटरी ऑप्शन तुम्हाला मिळणार आहे. फर्स्ट बॅटरी आहे ती म्हणजे फोर्टी नाईन केव्ही आणि दुसरी आहे ती म्हणजे सिक्स्टी वन केव्ही. अगदी बरोबर ऐकत आहात.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मारुतीने लॉन्च केला आहे एक नवीन प्रोग्राम, ज्याचं नाव आहे बॅटरी ॲज अ सर्व्हिस. या प्रोग्राम मध्ये ड्युएल लोन जे आहे तुम्हाला मिळू शकतं, म्हणजे दोन प्रकारचे लोन तुम्हाला मिळू शकतात. एक लोन असेल ते म्हणजे कार लोन आणि सेकंड वन लोन असेल ते म्हणजे बॅटरी लोन. म्हणजे बॅटरी खूप वेळेला असं होतं की आपण लोन घेतो परंतु बॅटरी कधीतरी खराब होते आणि त्याचं काहीच ॲश्युरिटी आपल्याला मिळत नाही. त्याचमुळे नेक्साने एक छान असा प्रोग्राम जो आहे लॉन्च केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही अगदी लोन जे तुम्हाला इझिली होऊ शकतं. पुढचं बघूया आपण, यामुळे तुम्हाला काय मिळणार आहे तर जास्त फ्लेक्झिबिलिटी आणि सोयीस्कर ईएमआय पर्याय सुद्धा उपलब्ध आहे. या प्रोग्राम अंतर्गत स्टार्टिंग प्राइस फक्त तुम्हाला मिळणार आहे दहा लाख दहा पॉईंट नव्याण्णव लाखांपासून. म्हणजे कार घेण्याचं स्वप्न फक्त तुमचं दहा पॉईंट नव्याण्णव लाखांपासून आता पूर्ण होणार आहे बदलापूरमध्ये. इतकेच नाही तर अजून काय फॅसिलिटी आहे ते आपण बघणार आहोत. एक वर्ष फ्री चार्जिंग आणि कुठून ते पण बघा, नेक्सा शोरूमच्या सेंटरमधून तुम्हाला एक वर्ष फ्री चार्जिंग, मारुती शोरूम मध्ये संपूर्ण भारतभर या ज्या सुविधा आहेत त्या तुम्हाला मिळणार आहेत. अश्युअर्ड व्हॅल्यू प्रोग्राम, तीन वर्षात सिक्स्टी पर्सेंट बायबॅकची हमी आणि एवढंच नाही तर एक pure E V born electric platform car. अजून काय पाहिजे? म्हणजेच गाडीची चेसिस खास ईव्ही साठी बनलेली असल्यामुळे तुम्ही इथे अधिक ॲक्युरेट रेंज आणि उत्कृष्ट परफॉर्मन्स जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. नेक्सा शोरूम मध्ये सध्या आपण आलेलो आहोत. लवकरच जे आहे आता हा जो सोहळा आहे आपला तो पार पडताना आपल्याला बघायला मिळतो आहे. मान्यवरांच्या हस्ते रिसेंटली दीप प्रज्वलन जे आहे ते सुद्धा झालेलं आहे आणि आता आपण ते जी कार आहे ती अनव्हेलिंग सेरेमनी सध्या पार पाडत आहे. तर हीच आहे आपली इलेक्ट्रिक कार आणि याच इलेक्ट्रिक कारचा आता अनव्हेलिंग सोहळा जो आहे तो सेरेमनी पार पडणार आहे. कशी असेल ही कार, तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच सांगा. आणि तुम्ही सुद्धा बुकिंग करणार आहात का? तुम्हाला सुद्धा इलेक्ट्रिक व्हेकल घ्यायची होती का, ती सुद्धा स्पेशली नेक्साची? तर आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा की कोण कोण बुकिंग करणार आहे, स्पेशली बदलापूर कधी लॉन्च करेल नेक्सा इलेक्ट्रिक व्हेकल, कधी लॉन्च करेल. आणि कार म्हटलं की आता डिजिटलायझेशनच्या युगामध्ये आपल्याला सर्वात पहिले पाहिजे असतं ते म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल. तर इलेक्ट्रिक व्हेकल ही आहे इथे. लवकरच आपण अनव्हेलिंग सोहळा जो आहे सेरेमनी पार पडणार आहे. आता सध्या मान्यवरांचा सत्कार जो आहे तो या ठिकाणी आपल्याला होताना बघायला मिळतो आहे. बदलापूरच्या लाडक्या नगराध्यक्षा रुचिताताई घोरपडे यांचा सत्कार जो आहे सध्या केला जातोय आणि त्याचबरोबर मारुती पाटील सर यांचा देखील सत्कार जो आहे इथे नेक्सा शोरूमचे सर्वे सर्वा त्याचबरोबर मॅनेजर सर्वांच्या हस्ते इथे होत आहे. आज कोण कोण कार बुक करणार आहे नक्कीच सांगा.
सध्या सत्कार जो आहे तो सुरू आहे. कार घेणं प्रत्येकाचं स्वप्न असतं, परंतु कारचा बजेट परवडत नाही, त्यामुळे अनेकांचं हे स्वप्न फक्त स्वप्नच बनून राहतं. सेफ्टीच्या बाबतीत जर विचार करत असाल तर ते देखील आपल्याला छान सेफ्टी तिथे बघायला मिळत आहे. सेवन एअरबॅग्स आहे, लेवल टू एस आहे, फ्रंट पार्किंग सेन्सर सुद्धा आहे आणि मूनरूफ आहे, ऑल फोर डिस्क ब्रेकर आहे आणि भरपूर काही सेफ्टीच्या दृष्टिकोनाने फीचर्स जे आहेत आपल्याला या न्यूली लॉन्च होत असलेल्या इलेक्ट्रिक कारमध्ये बघायला मिळणार आहेत. सेफ्टी म्हटलं की सर्वात पहिले जे आहे त्याच्यावर फोकस केलं जातं. फ्युचर रेडी, फ्युचर लोडेड आणि इकॉनॉमिकल इलेक्ट्रिक कार जर तुम्हाला घ्यायची असेल तर आत्ताच व्हिजिट करायचं आहे नेक्सा शोरूम. बदलापूरच्या नेक्सा शोरूममध्ये आता इलेक्ट्रिक कार व्हेकल जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे आणि इलेक्ट्रिक कार घ्यायची असेल तर लवकरात लवकर बदलापूर पूर्व येथे असलेल्या नेक्सा शोरूममध्ये व्हिजिट करायचं आहे. धन्यवाद. लवकरच पार्ट टू मध्ये आपण ही जी आपली कार आहे ती अनव्हेलिंग सेरेमनी जी आहे ती पार पडणार आहे. तर तुम्ही बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि तुम्ही सुद्धा तुमच्या स्वप्नातील कार बुक करणार आहात का आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.